नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना माहितीच आहे आपण सिरीज चालू केलेली, तर आपली रास आहे कन्या राशी. तर कन्या राशीचा आजचा जो टॉपिक आहे कन्या राशी कुटुंब, सासर आणि माहेर यामधील संघर्ष आणि त्यावरील उपाय. श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कन्या राशीचा मूलभूत स्वभाव जर पाहिला तर तुम्ही ही व्यक्ती जी आहे तंतोतंत नम्र, समंजस आणि व्यवहारिक असतात. त्या सगळ्या गोष्टी नीटनेटक्या आणि नियोजित असाव्यात अशी अपेक्षा, परंतु यांच्या स्वभावामुळे कुटुंबात आणि सासरात अनेकदा संघर्ष होतो. कन्या राशीच्या वागताना होणारी जी चूक आहे, सासरी पोहोचल्यावर कन्या राशीच्या स्त्रिया लगेच आपली जागा, अधिकार, जबाबदाऱ्या नीट समजून घेतात, परंतु त्या इतरांच्या चुका सुधारण्याच्या नादात आपलं नातं बिघडवतात. त्या गोष्टी मनावर घेऊन निशब्द होतात आणि सूक्ष्म टीका करत राहतात, जे सासरचं मन दुखावतं. यावर उपाय एकच आहे मित्रांनो, की सासरचे सदस्य तुमच्यासारखेच विचार करतील ही अपेक्षा न ठेवता त्यांच्या दृष्टिकोनातूनही विचार करा. त्यांच्या चुका समजून घ्या, पण लगेच त्या दुरुस्त करण्यापेक्षा संवाद साधा. मित्रांनो, कन्या राशी माहेर व सासर यात तोल कसा साधते? कन्या राशीच्या मुलांना माहेरचे लोक खूप जवळचे वाटतात. त्या माहेरची माणसं जास्त समजून घेतात आणि त्यांना सासरचं वातावरण अति औपचारिक वाटू शकतं. या राशीच्या स्त्रिया दोघांकडील जबाबदाऱ्या पेलूस पाहतात, पण स्वतःला विसरतात. यावर उपाय एकच आहे मित्रांनो, की स्वतःच्या भावना स्पष्ट व्यक्त करा. सासर माहेरच्या दोघांनाही वेळ, सन्मान आणि समजून घेणे द्या. आपण कोणीमध्ये अडकलेले नाही हे स्वतःला समजून घ्या. कन्या राशी सासरचं मन जिंकण्यात कशी कमी पडते? त्या कामात परफेक्ट असतात, पण भावना मोकळ्या करत नाही. त्यांच्या परिपक्वपणा त्यांच्या कोमलतेवर मात करतो. सासरचं मन जिंकायचं भावनिक ओलावा, विनोद आणि थोडा लवचिकपणा आवश्यक असतो. मित्रांनो, यावर उपाय एकच आहे की घरातल्या लोकांशी थोडा वेळ सहजतेने गप्पा मारा. त्यांच्या आवडीनिवडी जाणून घ्या. केवळ काम न करता नातं जिंकल्यास आपुलकी निर्माण होते. मित्रांनो, लग्नानंतर कन्या राशीला बदल स्वीकारणं कठीण का वाटतं? कन्या राशीच्या स्त्रिया आधीपासून आखून ठेवलेल्या सिस्टीममध्ये सुरक्षित वाटतात. नवा परिसर, नवा वेळ, नवीन लोक ही सगळी अनिश्चितता त्यांना असुरक्षित वाटू देते. त्यांना सगळं कंट्रोलमध्ये हवं असतं, पण लग्नात तसं शक्य नसतं. यावर उपाय एकच आहे मित्रांनो, की बदल म्हणजे आपलं नुकसान नसे तर नवीन अनुभव असतो, हे समजून घ्या. प्रत्येक गोष्ट पूर्णपणे परिपूर्णपणे नसते हे स्वीकारा. लवचिकता ठेवा. मित्रांनो, यातून निष्कर्ष असा निघतो की तुम्ही कन्या राशीचे आहात का? लग्नानंतर सासर माहेरात तोल सांभाळताना तुम्ही कोणते अनुभव घेतले? तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये शेअर करा आणि हा ब्लॉग इतर कन्या राशीच्या मैत्रिणींशी नक्की शेअर करा, त्यांनाही यातून खूप मदत होईल. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.